तुम्ही पेपरला वाचलं असेल, माझ्या काळामध्ये शेतकऱ्यांचं खडकून थोडे बाकी आहे, ते आम्ही त्यांना सांगितलं. मी पहिल्या दिवशी स्टेटमेंट केलं की ज्यावेळेस कारखाना सुरू होईल त्यांच्या अवास्तव मागण्या जरी त्यांनी काही केलं असलं ते काही मिळणार नाही. रेकॉर्ड आहे, ऑडिट झालेलं आहे. जे ऑडिटमध्ये असेल त्यांचा जो हक्क आहे त्यांना तो आम्ही सुरू झाल्यानंतर टप्प्याटप्प्याने त्यांना. आता काल स्टेटमेंट वाटलं मी सगळ्या पेपरला की बाबा संचालक मंडळ बरखास्त वगैरे करा. तुम्हाला सांगतो, आमचं संचालक मंडळ काही लोकांनी बरखास्त केलंच होतं, राजकीय बरखास्त झालं होतं. मग मी शासनाने त्याला स्टे दिला, कारण बोर्डाच्या ताब्यात केलं जातं. विचारलं की आता चार पाच महिने आपल्या हाताशी आहे, ओटी झालं काम सुरू करू. तीन चार महिने मी प्रायव्हेट टीम बोलवल्या कचेरी. हे सहकारी साखर कारखाना याच वर्षी सुरू व्हावा म्हणून कारखान्याचं जे कर्ज होतं त्याचं ओ टी एस करून ते आम्ही भरलेलं आहे. कारखाना एम एस सी बँकेच्या कर्जाच्या मुक्त आपण केलेला आहे आणि कारखाना सुरू करायचा. या भागात ऊसाचं क्षेत्र वाढलेलं आहे आणि त्यामुळं कारखाना सुरू होण्याची लोकांची खूप मागणी होती, त्यानुसार आपण ते केलं आहे. परंतु नंतर असं समजलं की त्याचं लायसन आता रद्द झालेलं आहे. ते लायसन पूर्ववत मिळावं म्हणजे कारखाना सुरू करता येईल, यासाठी आपला प्रयत्न चालू आहे. मी दिल्लीला संबंधित खात्याला भेटलेलो आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटलो, साखर आयुक्तांना भेटलो, प्रयत्न चालू आहेत, त्यांचा पत्रव्यवहार होईल. परंतु आता उशीर होत चालला आहे, त्याची घाई आहे, म्हणून मी हे धरणे आंदोलन निश्चित केलेलं आहे. या धरणे आंदोलनामध्ये आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत, जेणेकरून भविष्यात ऊसाचा प्रश्न फार राहू नये, गाळप व्हावं, कारखाना सुरू व्हावं. कारखाना हे आपल्या भागाची लक्ष्मी आहे, जीवन लक्ष्मी, आणि ती चालू असावी असावी अशी सर्वांची इच्छा आहे, मागणी आहे, त्यानुसार काम चालू आहे. साधारण एक पाच एक हजार शेतकरी धरणे आंदोलनामध्ये सहभागी होतील अशी अपेक्षा आहे. रद्द होण्याचं कारण असं आहे की आपल्या आपल्या भागातले जे आमदार आहेत त्यांनी एक खाजगी लायसन आणलेलं आहे. अंतराचा प्रश्न असल्यामुळं ह्या कारखान्याचं लायसन रद्द झालं आणि त्यांना ते मिळाले. वास्तविक पाहता हे ला कारखान्याचं लायसन रद्द न करता सुद्धा त्यांना खाजगी लायसन आणता आलं असतं, परंतु त्यांनी ते तसं केलं आणि त्यामुळं आता आपल्याला थोडं झटावं लागते, झगडावं लागते. आणि त्यांनी कारखाना काढण्यात आमचा काही विरोध नाही, त्यांनी खाजगी साखर कारखाना खुशाल काढावा, एक काढावे, दोन काढावे आणि तेवढेसुद्धा या भागात चालू शकतील असं मला वाटतं.
आणि त्यासाठी आपला प्रयत्न चालू आहे की बाबा हे चालू करायचं.
राज्यात.
सहकारी साखर कारखान्याचं लायसन रद्द होण्याची ही शंभर वर्षातली पहिली घटना आहे. असा एकही कारखान्याचं लायसन रद्द झालेलं नाही, फक्त आपलं झालं आहे आणि फार मोठी गोष्ट आहे. त्यामुळं आम्ही शासनाला विनंती केली, मुख्यमंत्री पण पॉझिटिव्ह आहेत, त्यांना विनंती केली, त्यांनी बी पत्र दिले, त्यांची फोन फान केलेले आहेत. आज ना उद्या महिना पंधरा दिवसात हा प्रश्न मार्गी लागू शकतो. जर आंदोलनात न्याय भेटला नाही, पुढच्या पाच पंधरा वीस दिवसामध्ये साखर आयुक्त कार्यालयाच्या समोर बेमुदत पाच चार हजार लोकांचं बेमुदत उपोषणाचं आंदोलन सुरू होणार आहे.